पूर्ण पेंटिंग असणार आहे, पण बाप्पा नाईटला तर नाम पाहू शकता, ज्वाला दाखवली मस्त अशी. तुम्हाला जगन्नाथपुरी कमान असणार आहे. हे बघा, सिंह असणार आहे, डबल सिंह कोच असणार आहे बाप्पाला. मंडळी, नेक्स्ट वन आहे छावा, पाहू शकता तुम्ही. हा पूर्ण 12 फुटी बाप्पा असणार आहे, मस्त असं. विघ्नहर्ता पाहू शकता तुम्ही, 15 फुटी असणार आहे. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आणि आज आलेलो आहोत थेट नवीन कला केंद्र, जिथं तुम्हाला मोठमोठ्या मूर्ती पाहायला मिळणार आहे. ते म्हणजे असणार आहे अथर्व आर्ट श्री गणेश कला केंद्र. याच्यात तुम्हाला 6-7 मूर्ती अशा ठेवल्यात मोठ्या, ज्या मूर्ती तुम्हाला 10 फूट 8 फूट अशामध्ये पाहायला मिळणार आहे. सो बघूया, एक एक मूर्ती जाणून घेऊया कोणकोणत्या टाईपची असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. म्हणजे फर्स्टलीच एंट्रन्स करताना तुम्हाला बाप्पा पाहायला मिळतोय. मस्त असं शेडिंग मारली, पाहू शकता बाप्पाला. हा बघा, आणि पूर्ण पेंटिंग असणार आहे, पण बाप्पा नाईटला तर अजून उठून दिसणार आहे. हा बघा, पाहू शकता डॉटेड स्प्रेड केलेत आणि पितांबर पाहू शकता पूर्ण असा पांढरा असणार आहे पितांबर. आणि बाप्पा नाम पाहू शकता. हा बघा, बाप्पा बघायला कसला वाटतोय बघू शकता तुम्ही. सिंपल पेंटिंग आहे, पण बाप्पा बघायला मस्त आहे. आणि हा 1.25 फुटी बाप्पा असणार आहे. म्हणाले नेक्स्ट वन बाप्पा असणार आहे. हा अफाट तुम्हाला 8 फुटी बाप्पा असणार आहे, पाहू शकता तुम्ही. सिंहासन तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि दोन्ही साईडला सिंहासन तुम्हाला मेश असणार आहे. हे बघा, असे मेश असणार आहे. पितांबर मस्त असं सजवलं आहे, पिस्ता कलर मध्ये असणार आहे आणि त्याला किनार तुम्ही पाहू शकता, पिंक कलरची किनार असणार आहे. शेला पण पाहू शकता, ड्युअल टोन असणार आहे, पिंक कलर असणार आहे आणि गोल्डन कलरची डिझाईन असणार आहे. आणि बाप्पाच्या सोंडीवर मस्त अशी ज्वाला काढली, पाहू शकता तुम्ही. इकडून पाहू शकता तुम्ही, बाप्पा मस्त वाटतोय. आणि बाप्पा नाम पाहू शकता, ज्वाला दाखवली मस्त अशी बाप्पा नामाला आणि सोंडीवर पण तेच पाहायला मिळतंय. बाप्पाची आखणी पाहू शकता, ही अशी आखणी असणार आहे आणि मुकुट असा सजवलाय पाहू शकता. वर तुम्हाला गरुड पाहायला भेटणार आहे आणि बॅक साईडची जी कमान असणार आहे ती पूर्ण ज्वाला टाईप दाखवली, पाहू शकता तुम्ही शेडिंग. आणि हा 8 फुटी आरामात असणार आहे, 8 ते 7 फुटी. आणि हा बाप्पा तुम्हाला पूर्ण असा पाहायला मिळणार आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा, हा पूर्ण बाप्पा असणार आहे, 7 ते 8 फुटी बाप्पा असणार आहे. नेक्स्ट वन आहे चिंतामणी, पाहू शकता तुम्ही. पितांबर मस्त असा मँगो टाईप आहे, ड्युअल टोन पितांबर असणार आहे आणि किनार तुम्ही पाहू शकता पिंक कलरची असणार आहे. आणि हा बाप्पा 10 फुटी असणार आहे. तुम्हाला लेफ्ट साईडला हे बघा गरुड देव पाहायला मिळतोय आणि त्या साईडला तुम्हाला हनुमंतराया पाहायला भेटणार आहे. हे बघा, या साईडला तुम्ही हनुमंतराया पाहायला भेटणार आहे. आणि शेला तुम्ही पाहू शकता पूर्ण डार्क ग्रीन असणार आहे आणि इकडे तुम्हाला रेडिश कलर असणार आहे, त्याच्यावर गोल्डन फ्लॉवरची डिझाईन असणार आहे. आणि बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता, त्रिशूल असणार आहे. हा बघा, हा असा बाप्पा नाम असणार आहे आणि आखणी पाहू शकता बाप्पाची, मस्त असा मुकुट वगैरे सेम असणार आहे. आणि वर तुम्हाला हा बघा, हा पूर्ण बाप्पाचा चेहरा तुम्ही पाहू शकता, मस्त सुशोभित केलाय. आणि बॅक साईडची तुम्ही कमान पाहू शकता, ही तुम्हाला जगन्नाथपुरी कमान असणार आहे. हे बघा, पाहू शकता. आणि पूर्ण बाप्पा तुम्हाला हा 10 फुटी असणार आहे. आणि बाप्पा पाहू शकता तुम्ही. बघा, हा फुल बाप्पा तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे. हा 10 फुटी बाप्पा असणार आहे. पाहू शकता, चिंतामणी आहे. पण बाप्पा पाहू शकता तुम्ही, डबल सिंह असणार आहे, डबल सिंह कोच असणार आहे बाप्पाला. आणि इकडे पाहू शकता बाप्पा मस्त असं सजवलंय. हा बघा, त्यावर तुम्ही पाहू शकता ड्युअल टोन असणार आहे पिंक मध्ये आणि गोल्डन असणार आहे ड्युअल टोन मध्ये. आणि तुम्हाला किनार येलो मध्ये असणार आहे, त्याच्यावर गोल्डन डिझाईन असणार आहे. आणि दोन्ही साईडला तुम्हाला सिंह पाहायला भेटणार आहे. सो सिंह कोच, डबल सिंह कोच असणार आहे बाप्पा हा. आणि तुम्हाला डार्क ब्ल्यू कलरची शेला पाहायला मिळणार आहे आणि त्याच्यावर गोल्डन डिझाईन असणार आहे फ्लॉवरची वगैरे. आणि बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता, हे असं बाप्पा नाम असणार आहे. आणि हा फुल बाप्पा तुम्हाला 5.5 ते 6 फुटी असणार आहे. हा बघा, पूर्ण बाप्पा तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे, 5.5 ते 6 फुटी असणार आहे. हा बघा, पाहू शकता तुम्ही. मंडळी, नेक्स्ट वन आहे छावा, पाहू शकता तुम्ही. हा 5 फुटी छावा असणार आहे. मस्त असं सिंहाचा जबडा फाडलाय पूर्ण आणि संभाजी महाराजांच्या रूपात असणार आहे बाप्पा, पाहू शकता तुम्ही. आणि नाम पण बाप्पाचं पाहू शकता, हे बघा, सेम नाम तुम्हाला संभाजी महाराजांसारखं असणार आहे. आणि बाप्पा असणार आहे हा 5 फुटी बाप्पा असणार आहे. पितांबर पाहू शकता तुम्ही, कलर मध्ये भेटणार आहे. हा पितांबर डार्क ऑरेंज मध्ये असणार आहे बाप्पाचा. आणि सिंह पाहू शकता, हा बघा, हा सिंह दाखवलाय. हा असा जबडा भेटणार आहे बघायला. आणि हा 5 फुटी बाप्पा असणार आहे. तुम्हाला असा 5 फुटी पाहायला भेटणार आहे. हा बघा, हा असा दिसणार आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी, नेक्स्ट वन आहे 5 फुटी बाप्पा असणार आहे, पाहू शकता तुम्ही. गौमाता आहे इकडं खाली, तुम्हाला गौमाता पाहायला मिळतं. बाप्पा मस्त असं सूर्यफुलावर बसलेला बाप्पा आहे, तुम्ही पाहू शकता. पितांबर लाईट पिंक मध्ये असणार आहे आणि डार्क पिंक मध्ये तुम्हाला शेडिंग पितांबरला पाहायला मिळणार आहे. आणि कमरपटा पाहू शकता पर्पल मध्ये असणार आहे आणि फक्त रंगवलेला बाप्पा भेटणार आहे हा, पाहू शकता तुम्ही. नाम पण बाप्पाचा पाहू शकता, व्यंकटेशा टाईप नाम आहे. मस्त अशी डिझाईन पण केली सोंडेवर. आणि आखणी तुम्ही पाहू शकता, हा पूर्ण मुकुट असणार आहे आणि बॅक साईडने तुम्हाला मोर पाहायला मिळतोय. सो हा पूर्ण बाप्पा सूर्यफुलावर बसलेला बाप्पा असणार आहे. मंडळी, टोटल हा 5 फुटी बाप्पा असणार आहे, सूर्यफुलावर बसलेला बाप्पा. आणि पूर्ण फोटो तुम्ही पाहू शकता, असा बाप्पा दिसणार आहे पूर्ण मध्ये. हा बघा, हा पूर्ण 12 फुटी बाप्पा असणार आहे. मस्त असा बाप्पा आहे, तेजुकाया बाप्पा बोलला जातात. हा बघा, हा असा दिसणार आहे पूर्ण कमाननुसार, म्हणजे कमान वगैरे सर्व पकडून हा 12 फुटी असणार आहे. हा बघा, आपल्याला पाहू शकता तुम्हाला तेजुकाया इकडं पाहायला मिळतोय. भला मोठा 12 फुटीचा गणपती आहे हा बघा, पाहू शकता तुम्ही. आणि पितांबर तुम्हाला पूर्ण व्हाईट असणार आहे. हा बघा, प्लेन व्हाईट असणार आहे, ड्युअल टोन असणार आहे. आणि किनार तुम्ही पाहू शकता गोल्डन मध्ये असणार आहे. मस्त अशी डिझाईन मारले. कमरेला तुम्हाला नाग पाहायला मिळतोय आणि शेला पण तुम्ही पाहू शकता सेम मॅचिंग असणार आहे, ड्युअल टोन व्हाईट असणार आहे आणि किनारपट्टी असणार आहे गोल्डन मध्ये. त्याच्यावर गोल्डन कलरचे फ्लावर्स वगैरे आहेत. आणि बाप्पा पाहू शकता तुम्ही, बाप्पा असं असेल, कान तुम्हाला दोन सुपासारखे कान पाहायला मिळते आणि नाम पाहू शकता बाप्पाचं. हा एक तेजुकाया टाईप गणपती आणि 12 फुटी असणार आहे. आणि इकडं तुम्हाला कमान जी पाहायला मिळते, पाठीमागची कमान जी असणार आहे, तिकडं तुम्हाला संत तुकाराम पाहायला मिळतात, संत ज्ञानेश्वर पाहायला मिळतात आणि वर वर तुम्हाला मुक्ताई पाहायला मिळते. सो संतांची कथा दाखवणारी ही कमान दाखवली. आणि तेजुकाया गणपती तुम्ही पाहू शकता, हा असा दिसतोय. मंडळी, नेक्स्ट वन बाप्पा आहे, हा 4-4.5 फुटी असणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मस्त असा पूर्ण शेंदूर लावलेला बाप्पा तुम्हाला पाहायला मिळतोय. आणि तीन मुख असणार आहे, त्रिमुख असणार आहे, म्हणजे दत्ताप्रमाणेच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मस्त असं नाम पण आहे बाप्पाचं, पाहू शकता हे बघा. आणि हा 4.5 फुटी बाप्पा असणार आहे. अजून याला गोल्डन कलर मारायचा बाकी आहे. आणि नाम इकडे पण पाहू शकता, व्यंकटेशा नाम तुम्हाला पाहायला मिळतंय. इकडे पण तुम्हाला व्यंकटेशा नाम पाहायला मिळणार आहे आणि मध्ये तुम्हाला डिफरंट नाम असणार आहे. आणि हा 4-4.5 फूट बाप्पा असणार आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त असं सिंहासनावर बसलाय आणि उंदीर मामा पण खाली दाखवलेत. आणि ही मूर्ती तुम्हाला 4.5 फूट असणार आहे. ही बघा, पूर्ण मूर्ती तुम्हाला अशी दिसणार आहे. म्हणाले नेक्स्ट वन आहे विघ्नहर्ता, पाहू शकता तुम्ही, 15 फुटी असणार आहे. आणि इकडं पितांबर पाहू शकता तुम्ही, शेवाली कलरचा पितांबर पाहायला मिळणार आहे आणि गोल्डन कलरची तुम्हाला किनार पाहायला मिळणार आहे बाप्पाला. कमरपट्टा असणार आहे मँगो टाईप मध्ये आणि शेलावर तुम्हाला पिंक कलरचा पाहायला मिळणार आहे आणि गोल्डन कलरची डिझाईन असणार आहे. आणि बाप्पा नाम पाहू शकता, हा 15 फुटी बाप्पा असणार आहे. या साईडला तुम्हाला छोटा त्रिशूल पाहायला मिळते आणि परशु पण साठून आहे कंबाईन मध्ये. आणि बाप्पा नाम पाहू शकता, हा बघा, हे असं बाप्पा नाम असणार आहे. हा विघ्नहर्ता असणार आहे 15 फूट. मस्त असं झूल पण दिलेला आहे आणि इकडे आशीर्वाद आहे, हात आहे बाप्पाचा आणि वर अथर्व आर्ट म्हणून लिहिलेलं आहे. आणि ही कमान आहे बॅक साईडला तुम्हाला पाहायला मिळते. तरी तुम्हाला पूर्ण बाप्पा असा पाहायला मिळणार आहे. हा विघ्नहर्ता असणार आहे आणि 15 फूट असणार आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा, तर नेक्स्ट वन बाप्पा आहे, पेंट नाही केलाय पण पाहू शकता तुम्ही गदा दिलेली आहे हातात, पाहू शकता तुम्ही बाप्पा. आणि हा बालाजी गणपती असणार आहे, पाहू शकता तुम्ही, व्यंकटेशा नाम तुम्हाला पाहायला मिळतं.
आणि हा पूर्ण बाप्पा तुम्हाला 6 ते 6.5 फूट पाहायला भेटणार आहे. मस्त असं पाहू शकता, परशु वगैरे आहे बाप्पाच्या हातात आणि बॅक साईडला कमान तुम्ही पाहू शकता. वर तुम्हाला व्यंकटेशा पाहायला मिळतोय, हे बघा मिडललाच. आणि मंडळी, पूर्ण बाप्पा तुम्ही पाहू शकता, असा दिसणार आहे पूर्ण बाप्पा. हा बघा, मस्त असा गदा हातात घेतलेली बाप्पा आहे. बालाजी गणपती असणार आहे आणि हा 6.5 ते 7 फूट असणार आहे. मंडळी, हा पाहू शकता, हा बॅक साईड वर्क असणार आहे. पूर्ण गणपती साचा वगैरे कसे टाकतात ते पूर्ण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे बघ, हे साचा टाकलेला आहे ऑलरेडी. इकडं पण साचा बाप्पाचा टाकलेला आहे आणि भरपूर काही गणपती आहेत, तुम्ही पाहू शकता. तिकडं कमान वगैरे टाकलेले आहेत, त्या कमानची पण प्रिंट आहे तिकडं. प्रत्येकाची प्रिंट डिफरंट डिफरंट असणार आहे. हा बघा, पाहू शकता, पूर्ण साचा मारला जात आहे आता पीओपीने. आणि हा इथं दादा भेटलाय. दादा, नाव काय तुझं? सागर पाटील. आणि इथलाच दादा तू? हा, दादर, दादर पेन. ओके. आणि कधीपासून काम करतो दादा? 7-8 वर्ष आली. आणि इथंच असतो अथर्व आर्टला की वेगवेगळ्या कारखान्यात? ओके ओके दादा, thank you. आणि पाहू शकता, हा बघा, पॅच लावतोय दादा. हा बघा, काथा घेऊन पूर्ण पीओपी लावतोय आणि प्रत्येक पॅच भरला जाते आणि त्याच्यानंतर काठी वगैरे टाकून त्याला पोकाल न राहण्यासाठी, बॅलन्स होण्यासाठी काठ्या वगैरे टाकल्या जाणार आहेत. आणि इकडं हा दादा पण आहे. दादा, तुझं नाव काय? राकेश पाटील, राजेश पाटील. आणि कुठला तू दादा? कडची. ओके, पेन मधली. आणि कधीपासून दादा काम करतोस? 15 वर्ष झाली फुल. आणि पाहू शकता, हा बघा, हा वरचा पार्ट होता, तोंडाच्या साईडचा पार्ट. आता खालचा बॅक साईडचा पार्ट जो आहे तो भरला जात आहे आणि आता एक काठ्या वगैरे टाकणार आहेत. काठ्या टाकून पूर्ण त्याला बॅलन्स केला जाईल. मंडळी, इकडे पाहू शकता, तेजूकाया आहे, त्याचा पूर्ण साचा टाकलेला आहे. हा 12 फूट तेजूकाया असणार आहे. हा बघा, हा पूर्ण साचा मारून झालेला आहे, पॅच मारून झालेला आहे. इकडं 7 फुटीचा गणपती आहे, त्याचा पॅच मारून एक झालेला आहे. आणि इकडं अजून एक गणपती आहे, त्याचा काथा पूर्ण पॅकिंग भरली जात आहे आणि पीओपी घेतलेली आहे. काथा पूर्ण सॉर्ट केला जातो आणि नंतर तो पीओपी ला हे करून पूर्ण साच्यामध्ये बसवला जातो आणि हाच साचा अर्धा ते एक तासानंतर पुन्हा काढला जातो. तर हा एक दादा आहे. दादा, तुझं नाव का? मिथुन पाटील. ओके, मिथुन पाटील दादाचं नाव आहे. आणि दादा, कधीपासून काम करतोस? नाही, म्हणजे किती वर्ष झाली तरी? 10 वर्ष झाली. पहिल्यापासून इथंच का दुसरीकडे पण? दुसरीकडे पण. आणि मूर्ती टाकण्याचंच काम असतं पीओपीचं. ओके दादा. आणि कुठला तू दादा? जित्याचा. ओके, जिते पेन. ओके, पाहू शकता, इकडं आता पूर्ण पॅच मारले जाणार आहे आणि तुम्ही बॅलन्सला पाहू शकता, ह्या काठ्या वगैरे मारलेल्या आहेत, त्या तुम्हाला दिसणार. अशा काठ्या वगैरे टाकणार, त्याच्यामुळं पूर्ण गणपती बॅलन्स होणार आहे. मंडळी, जो आपण साचा बघितलेला आहे तो बाप्पा असा असणार आहे. हा बघा, हा साच्यातून काढलेला बाप्पा आहे आणि हा बाप्पा असा असणार आहे, पूर्ण बैठे अवस्थेमध्ये असणार आहे आणि हा मोठा चौरंग टाईप सिंहासन असणार आहे. हा बघा, हा पूर्ण असणार आहे आणि बाप्पा तुम्हाला असा दिसणार आहे. हा बघा, हा साचा आहे तो मार्क. ही बघा, हे पाहू शकता तुम्ही, बालाजीची कमान आहे बॅक साईडची. अशा भरपूर कमानी ठेवल्या आहेत. या साईडला तुम्हाला पाहायला मिळतात. ह्या बघा.